कुणी असेल तरी जी मोदींनी केलेली कामं आहेत मागच्या 10 वर्षापासून, त्याच्या अनुषंगाने आम्ही मोदी साहेबाकडे बघूनच मतदान करणार.
होय.
पांगरीमध्ये अर्चना पाटीलची हवा चालते.
एक लाख मोलाचं मत आम्ही अर्चनाताई पाटलाला निवडून आणणार.
तालुक्यात काय पक्ष पिक्ष राजभाऊ सांगतील तीच.
कुणी?
राजाभाऊनी.
राजभाऊ म्हणतील तीच.
कुणाची हवा आहे गावात पांगरीत? लोकसभेची निवडणूक लागली इथं आता.
पांगरीत घड्याळाची. वातावरण काय अर्चनाताई पाटलाच्या बाजूला.
होय, लागलेली आता.
का ते आपल्याला काय
इथलं कसं आहे?
इथं राजभाऊ राऊत जे सांगतील तीच. अर्चनाताई पाटील.
होय.
राजभाऊ जे आदेश सोडेल तीच आम्ही कार्यकर्ते ऐकणार.
बरोबर आहे.
अर्चनाताई पाटील.
काय करा?
ओमराजेनं काही केलेलं नाही. नुसतं ह्या रस्त्याने येणं जाणं म्हणजे काय ते काम झालं का? कोण?
अर्चनाताई पाटील.
सगळे अर्चनाताई पाटीलच कसं काय म्हणाले?
राजाभाऊ राऊतमुळं.
पहिल्या खासदारानं आम्ही त्याच्या आईबरोबर त्याच्या मंडळीबरोबर एक महिना प्रचार केला आहे आणि प्रचार केल्यानंतर घरी गेल्यानंतर ओळख द्यायला सुद्धा हा माणूस तयार नाही.
नाही नुसतं हो आणि दुसरीकडे दुसरं सांगायचं आणि इकडे देताना दुसरं द्यायचं.
एवढ्यासाठी की देश मोदीला पंतप्रधान करणार आहे.
त्याचं एवढं काय?
राजभाऊला मानणारा वर्ग जास्त आहे इथं, त्याच्यामुळे घड्याळाचं वातावरण.
होय.
त्यांचं बरोबर आहे.
काय?
मोदी चांगलं मोदी चांगलं आहे.
मोदींचा.
बरं, आता इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, माहित आहे का?
माहिती आहे.
अर्चनाताई उभारले, ओमराजे पण उभारले.
हा, ओमराजे आपले हे अर्चनाताई.
का बरं कसं आहे वातावरण?
मोदी राजकारण, मोदी तर येणार.
अलीकडे इकडे पळवल ती.
ह्या वर्षी येईल आता.
दिले का यादीत? आहे तसं बघूया. तुम्ही लय कडक आवाज दिला त्यावेळेस.
हा माल हल्ला होता नंबर 1.
कसं कसं आहे ओम दादाला तुम्ही कधी बोलला का?
कुणाला?
ओम दादाला अर्चनाताई ओमराजे उभारले.
नेहमी संपर्कात आहे.
ओमराजे, ओमराजे येणार.
कसं काय?
ओमराजे 100%.
कसं कसं आहे वातावरण?
काय नाही.
मग काय आपल्या तिकडंच आहे की मग सगळं लोकसभा कसं कसं आहे?
नाही, मला मतदान नाही. मी
बरं, हे पांगरी
अर्चनाताई पाटील एवढं वाटतं, बाकीचं काय नाही.
कसं वातावरण इकडचं?
अर्चनाताईला चांगला सपोर्ट आहे ना.
नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं मी वेगवेगळ्या गावात जातो आहे आणि त्या गावातल्या लोकांच्या मनात लोकसभेबद्दल काय खदखद आहे, या नागरिकाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, भावना आहेत, मी तुम्हाला सतत दाखवतो आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. सर्वात जास्त व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत, 2 कोटी 14 लाख व्ह्युअर्स आहेत आणि सबस्क्रायबरसुद्धा एक नंबरवर आहे. उस्मानाबादचं एक नंबरचं चॅनल आमचं TODAY SAMACHAR आहे. बातमी छोटी असो मोठी असो, बघायची असेल तर आता सबस्क्राईब करा, म्हणजे वेगवेगळे विषय तुम्हाला दररोज मी दाखवणार आहे. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, नेमकं नागरिकाच्या मनात काय चाललं आहे थेट आपण भावना जाणून घेणार आहेत. काय नाव आहे तुमचं?
सुरेश धावणे.
बरं, बोला बरं बिनधास्त. आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे.
लोकसभेची
ऐका, ओमराजे निंबाळकर उभारले, अर्चनाताई पण उभारलेत, आंधळकर पण आहेत, काही अपक्ष उमेदवार, असे 31 उमेदवार आहेत.
नाही, उमेदवार कोणी असेल तरी जी मोदींनी केलेली कामं आहेत मागच्या 10 वर्षापासून, त्याच्या अनुषंगाने आम्ही मोदी साहेबाकडे बघूनच मतदान करणार.
होय.
कारण 370 असेल, राम मंदिर असेल, असे जे प्रकर्षानं जे त्यांनी कामं केलेली आहेत चांगली, त्याच्यासाठी आम्ही खंबीर मोदीच्याच पाठीमागं उभा आहे.
अच्छा, विकास झाला असं वाटतंय?
हो, नक्कीच झाला. डिजिटल झालंय, बरंच प्रत्येक गोष्टीत विकास झाला आहे असंच म्हणता येईल.
होय मामा, काय चाललंय? काय नाव आहे तुमचं?
चंद्रकांत गोडसे.
आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. ओमराजे उभारलेत, अर्चनाताई उभारलेत, आंधळकर आहेत, वेगवेगळे लोक आहेत, माहित आहेत?
आहेत.
कसं कसं आहे मग इकडं पांगरीमध्ये?
पांगरीमध्ये अर्चना पाटीलची हवा चालते.
बरं.
आणि आम्ही गेल्या वेळेस ओमराजाचा प्रचार गाडी त्याच्या आईला घेऊन फिरलो, त्यानं काय दिवे लावले ते आम्हाला माहिती आहे.
कसं काय?
हां, आम्ही 40 लाखाचा निधी मागितला, 10 लाख रुपये दिले स्मशानभूमीला. ती बी त्याच्याच माणसाला, ती प्रचारात बी नव्हता.
इकडं चालू आहे आपलं.
हां, ती प्रचारात सुद्धा नव्हता.
काय नाव आहे तुमचं?
चंद्रकांत गोडसे.
पांगरी गावात आहे मी. पांगरी तालुका बार्शी येते, विधानसभा मतदारसंघ आहे. आमदार राजाभाऊ राऊत अपक्ष उमेदवार याच विधानसभा मतदारसंघात येतात. त्यांचं गाव विधानसभा मतदारसंघातलं हे पांगरी गाव आहे, बार्शी तालुका आहे. थेट बघूया नेमकं काय आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं बरं?
हे लोकसभेची जी निवडणूक आहे ही काय गल्लीची किंवा बार्शीची किंवा पांगरीची निवडणूक नाही, हे देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. तर ह्यासाठी सर्व मतदार सज्ञान आहेत. देशाच्या ह्याच्यासाठी मोदीला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी एक लाख मोलाचं मत आम्ही अर्चनाताई पाटलाला निवडून आणणार आणि एक मत म्हणजे मोदीसाठी मतदान आहे. मोदी मोदी.
काय म्हणले? तिकडे खांब येतोय, आमचा कॅमेरा दिसत नाही. इकडे या, जसा आहे तसा दाखवणार आहे. विशेष म्हणजे आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत, प्रसार करत नाहीत, पण व्हिडिओ जसा आहे ना तसा दाखवणार आहे. ग्रामीण भागातील लोक, राजकारणीत किडा असतो त्या लोकांमध्ये. बघूया आपण नेमकं आता काय बरं
आमच्या तालुक्यात काय पक्षपेक्ष राजभाऊ सांगतील तेच.
हां,
आमच्या तालुक्यात पक्षपेक्ष
मग काय आता काय वाटतं रे मग राजभाऊ काय सांगितलं का? राजभाऊ नाही मग अजून सांगितलं नाही काय?
सांगतील ती. सांगितलंय की.
सांगितलंय की भरायला उमेदवारी त्यांनीच दिलेली आहे.
पाटील राजभाऊ म्हणले
कोणी?
राजाभाऊनी.
राजभाऊ म्हणतील तीच.
त्यांचं धोरण त्यांचंच तोरण. होय मामा, कसं कसं आहे, कुणाची हवा आहे गावात पांगरीत? लोकसभेची निवडणूक लागली इथं आता.
पांगरीत घड्याळाची. घड्याळाची.
का बरं?
राजा राऊत.
हां,
राजा राऊताचा फार मोठा गट आहे इथं.
होय. पांगरी गावात किती आहे इथं लोकसंख्या?
15,000, 6,000 मतदान आहे.
बरं, काय होईल बरं आता वातावरण कसं? गरम जास्त होतं जरा, उष्णता होती आज.
वातावरण काय अर्चनाताई पाटलाच्या बाजूला.
होय. पांगरी गावात नागरिकाचं काय मत आहे मी तुम्हाला थेट दाखवतो. कुठले आहेत मामा तुम्ही? इथलेच आहेत का? काय वातावरण कसं आहे बरं? लोकसभेची निवडणूक लागलेली आता.
का ते आपल्याला नाही काय
त्यांना कळत नाही म्हणून मामाला जे आहे ते आहे. होय, काय म्हणता बरं वातावरण इथलं कसं आहे?
इथं राजभाऊ राऊत जे सांगतील तीच.
हे सगळे तुम्ही एकत्रित तर नाहीत माणसं ना?
नाही नाही, एकत्रित नाही.
असं तर नाही
आपल्या आपल्या धंद्यासाठी प्रत्येक जण उभा आहे इथे.
म्हणजे असं काय वेगळा गट वगैरे असं नाही तर माझी ओळख नाही, मी बाहेरचा इथला नाही.
गटफिट काय नाही. अर्चनाताई पाटील.
होय.
राजभाऊ जी आदेश सोडेल तीच आम्ही कार्यकर्ते ऐकणार.
होय, काय बरोबर आहे?
बरोबर. अर्चनाताई पाटील.
काय करा?
ओमराजेने काय काम केलंच नाही. काय 5 वर्ष दिलं की त्याच्या अगोदर डॉक्टरनं केलं, उलट रेल्वे आणली, बरीच कामं केली, विकासाची कामं डॉक्टरनं केली. ओमराजेनं काही केलेलं नाही. नुसतं ह्या रस्त्याने येणं जाणं म्हणजे काय ते काम झालं का? फोन उचलणं म्हणजे काय काम नाही. त्यामुळे अर्चनाताई पाटील.
काय वातावरण आता लोकसभेचं निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं बरं?
अर्चनाताई पाटील.
सगळे अर्चनाताई पाटीलच कसं काय म्हणाले?
राजाभाऊ राऊतमुळं.
ह्या
राजाभाऊ राऊत.
पहिल्या खासदारानं आम्ही त्याच्या आईबरोबर त्याच्या मंडळीबरोबर एक महिना प्रचार केला आहे आणि प्रचार केल्यानंतर घरी गेल्यानंतर ओळख द्यायला सुद्धा हा माणूस तयार नाही. आम्हाला सांगितलं की बाबा ते रेल्वे बोर्डावर होते, मग आम्ही म्हणलो आम्हाला काही निधी देऊ नका, फक्त एक रस्ता आणि रेल्वे आमच्या मिरज परळी गाडी थांबत नाही तेवढी गाडी थांबवा. नुसतं आश्वासन दिलं. उस्मानाबादला आम्ही 13-14 हेलपाटे घातले, गोवर्धनवाडीला त्याच्या घरी हेलपाटे घातले, पण खासदार कागदावर काम शून्य.
होय.
आणि तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर हे त्यांचं हे बघा, हे आहे माझ्याकडे प्रूफ. स्वतः कारी 2021 पासून कोण नाही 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 आम्ही बार्शीला चाललो होतो मिटिंगला, मग ते आम्ही आज ह्याच्या प्रिंटा काढून गावात वाटणार आहोत.
मग तुमच्याजवळ आता कसं काय हातात कागद आला का? आम्ही मुलाखत घेणार आहेत काय माहिती आहे का? कधी आम्हाला दाखवण्यासाठी असं?
नाही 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 ह्याच्या प्रिंटा काढणार आहोत.
हां,
आणि ही काय हे आमचं ग्रामपंचायतचं पत्र, त्याचा सुद्धा पुरावा आहेत आमच्याकडं.
तुम्ही कोण आहेत?
मी इथला भाजपचा तालुका सरचिटणीस आहे.
बरं.
आम्ही ह्या खासदारला निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न केला. ते चंदूदादा गोडसे होते का, ही अशी आमची एक बुजुर्ग माणसाची टीम होती आणि आम्ही प्रत्येक गावात जाऊन त्यांचा प्रचार करून कॉर्नर सभेचं नियोजन करत होतो. पण ह्या माणसानं आम्हाला ओळख द्यायचं सुद्धा विसरून द्या, कुठलंच काम केलेलं नाही.
होय. काय म्हणाले?
बरोबर आहे की ही म्हणतात ते आम्ही गेलतो ना, 2-4 वेळा गेलतो, काहीच नाही, नुसतं हो आणि दुसरीकडे दुसरं सांगायचं आणि इकडे देताना दुसरंच द्यायचं.
काय कधी गेलता? हां. मग
मोदीमुळं अर्चना पाटील निवडून येणार.
बघा, पांगरी गावात नेमकं काय चाललंय, नागरिकाच्या मनात काय आहे, चर्चा काय आहे, मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आपण जे बोलतात लोक ते सर्व दाखवणार आहे. व्हिडिओ कोणता तुम्ही काटणार नाही, छाटणार नाही, काय नाही, जसं आहे तसं दाखवणार आहे. काय मामा काय चाललंय, कसं कसं आहे मग आपलं ते लोकसभेचं निवडणूक लागलेली उस्मानाबादची, मग काय वाटतं बरं?
काय नाही, बरं चाललं. कोणतं हां लागली की अर्चना त्या येतील एवढ्यासाठी की देश मोदीला पंतप्रधान करणार आहे.
होय.
मोदी आहेत म्हणून आपण देश सुरक्षित आहे आपला, त्यासाठी.
बरं
आणि मोदींनी जवळजवळ
बरं, ही लोक तर एका पक्षाचे तर नव्हते ना इथं कुठले आताचे पक्ष सगळे वेगवेगळे आहेत ना?
नाहीत, वेगळे असतील. हां, मी आत्ता शेतात आलो आहे.
तुम्हाला माहीत तर नव्हतं ना मी येणार आहे म्हणून? कोणी सांगितलं तर नाही की असं म्हणा म्हणून.
नाही नाही, मला नाही, नाही नाही नाहीच.
होय. काय
सगळी वेगळी वेगळी लोक आहेत.
तुमचं काय मत आहे म्हणले?
आमचं मत मोदी साहेबाकडे बघून आम्ही अर्चना ताईलाच.
होय.
हां.
इकडं मंडळी उभारली भाऊ, काय नाव आहे तुमचं?
नाही, मी तर तुमच्या मतदारसंघाला नाहीच.
कुठल्या मतदारसंघातले आहेत?
नांदेड.
नांदेड. बरं, तिकडं कसं कसं आहे मग?
आता आम्ही इकडे धंद्याला आलेलो, इकडे कोण आहे काय माहीतच नाही.
फोन बिन काय तिकडून? नाही ना.
काय नाही, काय नाही, काय नाही.
काय करता धंदा?
हां, द्राक्षाचा.
व्यापारी आहेत का?
हो.
द्राक्षाचे व्यापारी आहेत, नांदेडचे गेलेच नाहीत अजून, द्राक्ष घेऊन इकडेच फिरायला लागलेत. होय. काय नाव आहे बरं तुमचं?
नाना देशमुख.
कसं कसं आहे वातावरण इकडं आता?
इथं घड्याळाचं वातावरण आहे. घड्याळ.
काय कारण काय नेमकं त्याचं एवढं काय?
राजभाऊला मानणारा वर्ग जास्त आहे इथं, त्याच्यामुळं घड्याळाचं वातावरण आहे.
हां, काय म्हणले ते वातावरण आता कसं आहे इकडचं? लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, काय वाटतं बरं? अर्चना ते उभारलं तो उभारलं, कुणाची हवा इकडं नेमकं?
अर्जंताई.
होय. काय बरं?
भाजपची. मोदी आहे चांगलं म्हणून काय.
होय.
त्यांचं बरोबर आहे.
काय
मोदी चांगलं आहे ना, मोदी चांगलं आहे.
मोदींनी
इकडं नागरिक काय म्हणतात, पांगरी गावात आहे मी, बार्शी तालुक्यातलं गाव, आमदार राजाभाऊ राऊत यांच्या विधानसभा मतदारसंघातले हे गाव आणि या गावातले नागरिक काय म्हणतात थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. इकडं नागरिकात जाऊया आपण थेट. आता हे थोडं बघूया नेमकं काय म्हणतात काय नाही, वातावरण कसं आहे, थेट प्रतिक्रिया दाखवणार आहे मी तुम्हाला. हो, काय नाव आहे तुमचं दादा? हो मामा इकडे या. हो दूधवाले इकडे दाखवा. दुधाला भाव घ्यायचा नाही का तुमच्या लगे म्हणाले मामा, जसं आहे तसं दाखवूया आपण. चालू ठेवा व्हिडिओ. हो, काय नाव आहे मामा तुमचं? काय नाव आहे बरं?
सुभाष गाडवे.
कुठले तुम्ही आहेत?
पांगरी.
बरं, आता इथं लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, माहित आहे का?
हां, माहिती आहे.
अर्चनाताई उभारले, ओमराजे पण उभारले.
हा, ओमर आपले हे अर्चनाताई.
का बरं, काय होईल बरं अंदाज काय?
आम्ही तर अर्चनाताईला मतदान टाकणार, मग काय का होईना पुढं.
हां, का बरं, काय वातावरण कशामुळे म्हणतात?
बरं वाटतंय, पुढं कामं करता येईल. ती ZP तिथं काम केलेलं आहे त्यांनी.
होय. हो मामा, इथलेच आहेत का तुम्ही? काय लागलं पायाला? पायाला काय लागलं? काय वाटतं बरं, काय वातावरण कसं आहे इकडं? कसं आहे वातावरण?
मोदी राजकारण, मोदी तर येणार.
होय मामा, काय चाललंय? इथलेच आहेत का तुम्ही? त्या अर्चनाताई उभारलेत निवडणुकीला, माहिती आहे का? ओमराजे अर्चनाताई लोकसभेची निवडणूक लागलेली. अलीकडे इकडे पळल ती तेल पळल आपल्या नादात. इकडे सारखा कसं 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 होईल बरं वातावरण? कसं आहे इकडं? काय वातावरण आहे इकडं, कसं आहे?
आम्हाला काय हिसाब करतो आम्हाला
काय कळत नाही.
नाही.
जे आहे ते दाखवूया आपण. बोलता का पोरांनो, काय चाललंय? काय नाव आहे?
झहीर नाव आहे माझं.
हां?
झहीर.
बरं, आता सांगा इकडं लोकसभेची निवडणूक, मतदान आहे तुला?
मला मतदान आहे, ह्या वर्षी येईल आता.
दिलंय का यादीत?
अजून मतदान दिले की नाव दिले.
मग आलं नाही का यादीत अजून?
नाही आले, ह्यावेळेस कळेल.
बरं, काय वाटतं बरं तुझी असं काय अंदाज बिल काय तिकडं कुणाची हवा आहे असं?
तसं काय हवा वगैरे वगैरे काय माहित नाही. आता मतदान चालेल नाही अजून, म्हणून त्या गोष्टीत उतरायचं
उतरायचंच नाही. तुला डोकं घातलं नाही तू त्यात, बरं झालं. होय, लोकसभेची निवडणूक लागलेली आहे इथं, माहिती आहे? काय नाव आहे तुमचं?
श्रीकांत मुंडे.
कसं कसं आहे बरं वातावरण आता?
वातावरण बरं आहे की.
कुणाला?
ओम दादा.
कसं काय?
काय सगळीकडे वातावरण, सर्वसामान्याचा माणूस आहे.
काय म्हणले मामा इकडे या की?
मी बोलणार काय तुम्हाला धाराशिवला मग उस्मानाबाद बोलणार काय मी?
आव इकडे या हो.
मोदी की जय म्हणलं.
आव इकडे या हो दादा. ए मोदी की जय म्हणलेला माणूस सापडला बघा. थांबा थांबा थांबा. हो मामा, तुमचा व्हिडिओ खूप व्हायरल झाला होता. हीच मामा माहित नाही, मुख्यमंत्र्याच्या सभेत आले होते हे मामा. मी तुम्हाला यांचा एक व्हिडिओ दाखवलाय.
कपडे कशी होती?
थांबा हो, आहे तसं बघूया. थांबा. हे मामा,
आताची परिस्थिती बघा, जी कामं करीन ती निवडून येणार आहे. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
पैसे कोणाचे ती?
पैसे माझे आहेत का लोकांचे आहेत का पैसे? असले नोटा आहेत कोणाकडे आता?
हा, मग तेच म्हणलं की नोटा
आहे, नोटा वाटा मानावा तर निवडून येतात तुमच्या माहिला तुमच्या म्हणा. पैशाशिवाय काय खरं नाही. खरं.
तुम्ही लय कडक आवाज दिला त्यावेळेस.
हा माल हल्ला होता नंबर 1. तुम्ही मला विचारलं काय विचारलं? शेतकरी. हा,
काय काय विचारलं होतं?
दुखीच्या कारखान्यावर होता.
हा, काय काय झालं?
गाड्या बघा धडकाचा.
कसं कसं आपलं काय झालं सांगा.
तुमच्याकडे आलो की मोदी की जय म्हणलं, योगी की जय म्हणलं.
इकडे इकडे बघा की, हा, काय काय म्हणलं?
अशी दावतर का पण तुम्ही महाराष्ट्रात सर का
कुठलं काढून कुठंच टाकीत ना मी, जसं आहे तसं दाखवतो. काय काय म्हणलं तुम्ही तिथं?
तिथं मोदी की जय, योगी की जय म्हणलं, मुख्यमंत्री जय, सावंत जय, आणि पुन्हा तुम्ही काय म्हणला खासदार कोण?
खासदार कोण होईल आता?
ओमराजेच.
हा, ओके.
अहो आपण चॅलेंज आहे हे, आम्ही पहिले शिवसेना.
ए, इकडे हो, खरं सांगा की काय?
बोला की, खरं सांगतो ना. ओमराजे.
ओमराजे येणार म्हणलं तर तुम्ही अजून
पांगरी गावात आहे बरं का मी आता. पलीकडले लोक काय म्हणले आणि ही काय म्हणतात बघ.
दिल्लीला पाठवा आमचे व्हिडिओ कॅसेट.
हा?
दिल्लीला पाठवा.
काय म्हणून?
की ही जाणार म्हणून, ओमराजे म्हणून.
आणि जय कोणाचा?
जय मोदीचा. केंद्रात मोदी, काय असं नाही, केंद्रात मोदी आणि धाराशिवला ओमराजे. मतदान कोण द्यायचं नाही.
हा?
मतदान नाही दिलं.
इकडं मोबाईल आपले आपल्या सीट काय महाराष्ट्रात काय करायचं नाही. महाराष्ट्रामध्ये 25 द्या फक्त सीट, बाकीचे हाणू द्या ह्यांनी.
मग काय आता कसं काय
ओमराजांना म्हणलं ना हे मुला.
हा काय म्हणले, कुठे गेले ओमराजे पाहिजे म्हणलेले?
ए इकडे सांगे.
बरं, कसं कसं आहे ओमदादाला तुम्ही कधी बोलला का?
कुणाला?
ओमदादाला हा.
नेहमी संपर्कात आहे.
आता तिकडे लोक तर अर्चनाताईच म्हणत होते की मग सगळं तिथं पलीकडे.
कुठं? अच्छा, तसं गाव आहे, पांगरी गाव आहे, बार काय काय प्रत्येक जणाची हर जणाची वेगळी वेगळी तरी हे निघणार आहे.
होय होय, काय काय म्हणले बरं?
मग
अर्चनाताई ओमराजे उभारलेत, कसं काय?
ओमराजे, ओमराजे येणार. ओमराजे 100%.
मग कशामुळे बरं?
ओमराजे 100% येणार.
होय,
आमच्या अर्चनाताई आहे, अर्चनाताई निंबाळकर.
हा होय. कसं कसं आहे वातावरण?
काय नाही, चांगलं आहे.
वातावरण भारी आहे बरं का इथं. नेमकं काय, नेमकं काय तुम्हाला काय बोलायचं का अजून?
बोला की, बोला बोला बोला. नाही बोला की, आहेत की बाकीची का अजून काय नेते मंडळी कमी आहेत काय? बोला बोला की.
बरं, ओमराजेला तुम्ही कधी भेटले होते?
नेहमी सारखं संपर्कात आहे नेहमी.
हां, काय आले वा मामा अजून. हां, कसं कसं आहे?
शानमध्ये बोल शेतकरी आपण.
किती शेत आहे तुम्हाला?
दादा 5 एकर आहे.
हां.
आत्ताच करडी कुणाला दोड काही का ठेवलं खाली, त्याला काय प्यायचे ह्यांना मास्कालाच नाही. ओमदादाची मुलं घेतली नाही किंवा कुठल्या खासदार नाही, कुठल्या आमदार जात नाही भाऊ. काय मस्का लावायचं त्यांना फक्त काय.
तुम्ही त्यांच्या गावात येऊन तिथं ओमदादा म्हणला तुम्ही,
हं मग अहो ती काय भेट वाटती काय का का चोर फिराव काय शेतकरी यार, काय कोणाला भीक मागायची नाही.
भीती वाटत नाही का तुम्हाला?
मोदी गेले काय म्हणजे 2000 पगार चालू आहे ती महिन्याला, ती काय 3 महिन्याला ती येते 8000 वर्षाचं.
हां, बरोबर आहे. हां हां, मग
पुन्हा शिंदे बी येते 2000 देते.
हां,
बाजार घेऊ तुम्हाला लागतंय काय शेतकऱ्याला काय लागतंय तेच नाही आपलं काय रुपये घेतले ना ते म्हणजे ओळख सुद्धा नाही.
आणि ओमदादा
कारण रंभू आपली ओळख तरी आहे का?
बरं, खासदार कोण व्हायला पाहिजे वाटतंय?
खासदार ओमराज व्हायला पाहिजे.
परत ते तेच म्हणायला लागलो तुम्ही.
नाही आमच्या डोक्यावर बसवा बाई. तिनं काय केलं, लुटलं पहिलं सासरा नसता काय खासदार काय केलं दिवा लावला धाराशिवचं. मुख्यमंत्री हातात दिलाय तर म्हणून मनोहर जोशीच्या शशिकांत सर होतं ते आलं उभा केलो मुख्यमंत्री आपला मनोहर जोशी. मधनच घुसलो मी, पोलिसांनी शिकवत होती दिला हातात हातन का हात मग मी बिचारा मेला.
इथं पोर आलेत बघा, काय बोलतात का रे पोरांनो, बोलता ना?
ए बोला रे बोला, ए भेऊ नका रे, ए माकडा भेऊ नका.
ए कसं कसं आहे बरं? ए बाया,
अरे मतदान आलंय तुम्हाला, तुम्हाला हक्क नाही काय?
पांगरी गावामध्ये, बार्शी तालुक्यातलं हे गाव आणि या गावातल्या नागरिकाच्या काय प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवतो थेट. इकडे काय मंडळी आहेत पलीकडे बोलतात का बघूया अजून.
ए सांगा ना पत्ता.
मग पानपटवाले भेटले नाहीत आपल्याला. होय, तुम्ही इथलेच आहेत का? कुठले?
येडशी.
हा, मग काय आपल्या तिकडंच आहे की मग सगळं लोकसभा. कसं कसं आहे येडशी?
नाही, मला मतदान नाही, मी पाहून नाही तिथला येडशीचा.
कुठले?
त्यामुळे माझं काही विषय नाही.
कुठं दुसऱ्या गावातले का तुम्ही? कोणत्या गावचे आहे तुम्ही?
परगावचा आहे, कामाला आलेलो आहे.
आपण गावचं नाव?
त्याच्यामुळं मला मतदाराचं इथं नाही, त्यामुळं.
अहो तुमचं गाव सांगा, महाराष्ट्रातलेच आहेत ना तुम्ही?
अहो महाराष्ट्रालाच आहे मी. <laughs> काय आहे तुम्ही?
हां, का दुसऱ्या राज्यातले आहेत?
नाही नाही, महाराष्ट्रालाच आहे.
मग गाव सांगा.
माझं गाव इथलं आहे, या यवतमाळ. यवतमाळ.
यवतमाळकडे कसं कसं आहे वातावरण
काय यवतमाळचं काय वातावरण हे आहे सगळं काँग्रेसचं वातावरण आहे.
तिथं? मग तसं सांगा ना, काय त्याला जे आहे ते बोला बिंदास. कसं कसं आहे? हो दादा या की ती निवडणूक लागलेली आहे, घाबरू नका, काय होत नाही, निवडणूक लागलेली आहे.
कशाबद्दल काय बोलायचं? काय नाही, काय होत नाही, काय बोलू?
ओमराजे उभारलेत, अर्चना ते उभारलेत, त्यांच्यासह 31 उमेदवार आहेत उभारलेले अपक्ष येते.
हां हां बोल.
आता काय वाटतं बरं हे पांगरी का
अर्चनाताई पाटील एवढं वाटतं, बाकीचं काय नाही.
ते पोर ओमराजे म्हणाले तिकडं.
ते असतं की मी अर्चनाताई पाटील म्हणतोय.
अच्छा, म्हणजे जास्त त्याचं मत मांडण्याचा अधिकार आहे, लोकशाही आहे, पण येणाऱ्या 7 तारखेला मतदान करायचं आहे. आम्ही हा विषय फक्त मतदानामध्ये जनजागृती होईल मतदानामध्ये म्हणून आम्ही तुम्हाला दाखवतोय.
ते आता टीव्ही दिसतंय का साहेब?
आम्ही कोणाचा प्रचार प्रसार काही करत नाहीत, जे आहे ते दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव चॅनल आहे TODAY SAMACHAR. बातमी छोटी असो मोठी असो, बातमी कुठलीही आणि कोणाचाही आवाज दाबला जात नाही, जसं आहे तसं दाखवतोय आम्ही. पानपट्टीवाले आहेत का? काय म्हणता, किती रे सुपारी?
दागोबाला आपलं.
बरं मला सांगा, आता निवडणूक लागलेली आहे, निवडणूक लागलेली आहे, काय म्हणता बरं, कसं वातावरण इकडचं?
अर्चनाताईला चांगला सपोर्ट आहे ना, अर्चनाताईला चांगला सपोर्ट आहे.
हां बरं बरं, काय बरं कारण काय?
हो. काय म्हणजे आता आमच्या आमदार म्हणले म्हणून.
आमची कामं लय झाली, आमची भरपूर कामं झाली गावाची.
हां,
पांगरीचा विकास, पाण्याची पाईपलाईन नवी झाली आता उन्हाळ्यात, चांगली कामं झाली. आमच्या गावात एक रोड राहिला नाही चांगला, सिमेंटचे सगळे रोड पूर्ण पांगरीत 100% झाले. चांगली कामं झाली आमच्या आमदार राजाभाऊ राऊत.
पांगरी गावामध्ये नेमकं नागरिकाचं काय मत आहे, मी तुम्हाला सर्व इथला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने नागरिकातल्या मनातली काय खदखद आहे, बार्शी तालुक्यातलं हे पांगरी गाव आणि पांगरी गावातले नागरिक काय म्हणतात, उमेदवाराबद्दल त्यांचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, या मी तुम्हाला दाखवलेले आहेत. विषय कोणताही असो, तुम्हाला बघायचा असेल तर फक्त TODAY SAMACHAR न्यूजवर बघायला मिळेल. आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हां, हवा कोणाचीही असू द्या, पण चर्चा आमची बातमीची नक्की राहणार आहे. खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. काही विषय असेल तर आम्हाला थेट कळवू शकता. आणि परत सांगतो, आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, पांगरी, बार्शी, उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ.